नमस्कार. आता आपण सायन्सचं पुस्तक वाचत असताना आपल्यालाही असं वाटतं ना की अरे आपणही शास्त्रज्ञ झालो तर, आपलंही असं नाव आलं किंवा आपणही काहीतरी इन्व्हेन्शन केलं तर, असं वाटतं ना तुम्हाला? तर मग आता एक खूप चांगली संधी आलेली आहे आणि ती संधी म्हणजे काय की Dr. होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा. आज आपण ह्या परीक्षेचीच माहिती घेणार आहोत की ही परीक्षा कोण देऊ शकतं, कशी असते, तिचं स्वरूप काय आहे, आपण काय अभ्यास केला पाहिजे, याविषयी आपण अधिक माहिती घेऊ. तर सर्वप्रथम ही जी परीक्षा आहे ती 5, 6 and 9 ह्या स्टँडर्डसाठी घेतली जाते. 6वी आणि 9वीचे विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी बसू शकतात. ओके. आता ह्या परीक्षेचा फायदा काय? अनेक पालकांना वाटतंय अरे आमच्या मुलाला खूप सारं टेन्शन येईल मॅम, काय एक्झाम द्यायची, शाळेचाच अभ्यास खूप होतो. बट रिस्पेक्टेड पॅरेंट्स, लक्षात घ्या, आपल्या मुलांमध्ये खूप सारी शक्ती आहे, एनर्जी आहे, तिला आपल्याला चॅनलाइज करायचं आहे. आता ह्या परीक्षेचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण होते, जिज्ञासू वृत्ती जी काही आहे ती आपली निर्माण होते, त्यांची ऑब्झर्वेशन पॉवर वाढणार आहे, त्यांची विचारशक्ती वाढणार आहे, विज्ञानाकडे एक करिअर म्हणून ते बघणार आहे. पुढे जाऊन आपल्याला भावी आयुष्यात चांगले डॉक्टर, इंजिनियर जर घडवायचे असतील तर आत्तापासून विद्यार्थ्यांना थोडीशी मेहनतीची तयारी पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्या परीक्षेचं काही फक्त पाठांतर करायचं नाही आहे, ह्या परीक्षेचं जे स्वरूप आहे ते खूप वेगळं आहे. घोकंपट्टी किंवा पाठांतरावर आधारित ही परीक्षा नसते. तर ह्या परीक्षेसाठी आपल्याला जे काय आहे ते मुलांचं उपयोजनात्मक म्हणजे कुठे ते उपयोजन करणार आहे, त्यांचं सहसंबंध कसा जोडता आहे, आकलनशक्ती कशी आहे, या सर्व गोष्टी याच्यावर आधारित येणार आहे. ह्या परीक्षेसाठी आपल्याला विद्यार्थ्यांना तयार करताना ते ती कन्सेप्ट एवढे चांगले करतात. माझ्याजवळ असे खूप सारे उदाहरणं आहे. आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून मुलांना करतोय आणि आपले खूप सारे मुलं चांगले यशस्वीपणे आता IITमध्ये शिकत आहेत. ह्या वर्षी जी काही आता नीट परीक्षेत जिचा 112वा रँक आलेला आहे, त्या विद्यार्थिनीला पण होमी भाभा एक्झामपासूनच आपल्या इथं सुरुवात केली होती आणि ती जी आहे तर त्यांचा बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतात. अनेक पालक आपल्याला भेटल्यावर आता सांगतात की त्यांचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतात. 9-10ला गेल्यावर त्यांना पाठांतराशिवाय आउट ऑफ मार्क्स मिळतात. विज्ञानाविषयी त्यांना गोडी पण निर्माण होते. आणि जेव्हा एक अभ्यास केला जातो, आम्ही जेव्हा शिकवतोय तो कन्सेप्टवर आपण फोकस करतो, फक्त लर्निंगवर नसतं, त्यांना ऑब्झर्वेशन पॉवर वाढते आणि परीक्षेकडे फक्त गुणात्मक न बघता एक विकासात्मक जर आपण बघितलं आहे की विद्यार्थ्याचा बुद्धिमत्तेचा विकास होतो, त्यांचा सर्वांगीण विकास होतो, त्यांची ऑब्झर्वेशन पॉवर वाढते, त्यांचे सादरीकरण वाढतं, अनेक गोष्टी याच्यातून घडत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा वाढत असतो. कोणत्याही गोष्टीवर ते डायरेक्टली विश्वास न ठेवता प्रत्येक गोष्ट पडताळून बघत असतात आणि ह्या सर्व गोष्टींची त्यांच्या जे काही प्रगतीसाठी खूप गरजेचं आहे. तर सहावीची मुलं ही परीक्षा देऊ शकतायत, किती छान. म्हणजे सहावीपासून त्यांना एक आपण त्यांची जी एनर्जी आहे तिला चॅनलाइज करणार आहोत. आता ह्या परीक्षेची जे स्वरूप आहे ते आहे 100 गुणांची परीक्षा असते आणि त्यासाठी आपल्याला टाईम जो आहे तो 90 मिनिट्स आहे, म्हणजे साधारणतः 1.5 तास. OMR पद्धतीने ही परीक्षा घेतली जाते. यामध्ये जर आपण बघितलं तर फिफ्थचा जो सिलेबस आहे, for six standard we are talking, तर फिफ्थचा सिलेबस, फोर्थचा सिलेबस 10% असतो, फिफ्थचा सिलेबस जो आहे तो तुमचा 20% आहे आणि सिक्सचा सिलेबस हा 60% असतो. उरलेला जो 10% सिलेबस आहे तो तुमचा जनरल अवेअरनेसवर, तुमच्या ऑब्झर्वेशनवर, थोडा जॉग्रफी किंवा जे काही GKचं नॉलेज आहे ह्यावर असा ह्या पद्धतीने त्यांचं ते एक्झामिनेशनचं स्वरूप असतं. आणि जे काही सगळे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला आत्ताच सांगितलं मी, घोकंपट्टीवर आधारित नसून त्याचं उपयोजनात्मक सहसंबंध कसा जोडणार आहे, ऑब्झर्वेशन शक्ती तुमची, तुम्ही कशा पद्धतीने विचार करतायत, मुलांची बौद्धिक विचारशक्ती वाढेल ह्यासाठी हे प्रश्नांचं स्वरूप दिलेलं असतं. खूप सुंदर आहे ही परीक्षा. ही परीक्षा जी आहे ते Greater Bombay Science Teacher Association जे आहे आपलं शिक्षकांची जी संस्था आहे मुंबईला, तर त्यांनी ही ऑर्गनाईज करतात, अनेक वर्षापासून ही घेत आहेत. ही परीक्षा साधारणतः 4 टप्प्यांमध्ये होत असते. पहिला जो टप्पा आहे आपला जे काही OMR सीटने लेखी परीक्षा आहे, नंतरचं आहे प्रात्यक्षिक परीक्षा, नंतर तुमची इंटरव्ह्यू घेतली जाते, मौखिक परीक्षा घेतली जाते आणि त्यानंतर तुम्हाला ॲक्शन रिसर्च प्रोग्रॅम म्हणजे कृतीशाळा. इतकी छानपैकी ह्या मुलांना एवढे सगळे चान्स मिळतात. त्यानंतर विक्रम साराभाई ट्रॉफी मिळत असते. ज्या पद्धतीची आपण सिक्सच्या मुलांची घेतली सेम वे नाईनसाठी आहे, फक्त नाईनसाठी मग फोरच्या ऐवजी राहणार आहे आपल्याला 8, sorry 7th, 8th and 9th. म्हणजेच सेवनचा सिलेबस तुम्हाला 10% राहणार आहे, एटचा सिलेबस तुम्हाला 20% राहणार आहे, नाईनचा सिलेबस 60% राहणार आहे. परीक्षेची पातळी, परीक्षेचे गुण सारखेच असतात. ज्या मुलांना पुढे JEE द्यायची आहे, नीट द्यायची आहे, त्यांना फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, दोघीकडे लागणार आहे. जर आत्तापासून त्यांनी हार्डवर्क केलं, कन्सेप्ट क्लिअर केला, hard work in the sense त्या सगळ्या समजून घ्यायच्या आहेत. असं नाही की विदाऊट अंडरस्टँडिंग असं पाठांतर करत बसायचं नाही आहे. तर you have to understand its concept, ती प्रत्येक कन्सेप्ट तुम्ही समजून घेणार आहात. आणि आपल्या इथं त्या पद्धतीने आपण तयारी करतो. दरवर्षी आपले दोन दोन चार चार मुलं तर नक्कीच, म्हणजे आमची जी काही बॅच असते ती छोटी असते, त्यामुळे जवळजवळ 50 ते 60% विद्यार्थी हे सिलेक्शन होतात म्हणजे होतात. त्यामुळे माझी पालकांना विनंती आहे की रिस्पेक्टेड पॅरेंट्स, विद्यार्थ्यांना तुम्ही परीक्षेला बसवा, तुम्ही स्वतःहून प्रोत्साहन करा. आणि त्यासाठी तुमचं काय करणार आहे तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये, ठीक आहे बाबा अपयश आलं तरी काय प्रॉब्लेम नाही, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत. अपयशाला घाबरायचं नाही आहे. त्यांना अभ्यासासाठी एक पूरक वातावरण तयार करा, एक जिज्ञासुवृत्ती वाढावी म्हणून त्यांच्या प्रश्नांना तुम्ही उत्तरं द्या. अगदी तुम्हाला जर काही कळले नसेल तर आम्ही टीचर्स इथं अवेलेबल आहोत. प्रत्येक सब्जेक्टचे आपल्याकडे एक्सपर्ट आहेत, बायोचे एक्सपर्ट आहेत, फिजिक्सचे आहे, केमिस्ट्रीचे आहे. काहीही तुमच्या अडचणी असल्या तर आम्ही नक्कीच सोडून देऊ. अजून काही तुम्हाला माहिती आवश्यक असल्यास नक्कीच संपर्क साधावा. Brain development study centre.